नील अर्थव्यवस्थेप्रती भारत वचनबद्ध असून शाश्वत महासागर प्रशासनासाठी अखंड कार्यरत आहे, असं भूविज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी म्हटलं आहे. जितेंद्र सिंह सध्या फ्रान्स आणि मोनॅको देशाच्या दौऱ्यावर असून आज जागतिक महासागर दिनाच्या निमित्तानं आयोजित सागरी परिषदेला ते संबोधित करत होते. महासागर क्षेत्रात स्थैर्यासाठी जागतिक सहकार्याचं प्रतीक म्हणून भारत आणि नॉर्वे यांनी संयुक्तपणे सागरी स्थानिक नियोजन या विषयावर हा कार्यक्रम आयोजित केला होता. नील अर्थव्यवस्थेच्या सहकार्याच्या दृष्टीनं यावेळी विचारविनिमय करण्यात आला. आपल्या महासागरांचं आरोग्य केवळ नवोन्मेषावर नव्हे तर आंतरराष्ट्रीय सहकार्यावरही अवलंबून आहे, असं प्रतिपादन सिंह यांनी यावेळी केलं. दरम्यान नॉर्वेचे आंतरराष्ट्रीय विकास मंत्री आसमुंड ग्रोव्हर ऑक्रस्ट यांनी जितेंद्र सिंह यांची भेट घेतली आणि पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर भारतासोबत असल्याची भावना त्यांच्याकडून व्यक्त केली गेली.